बातमी शिर्डीतून. शिर्डीमध्ये दूध उत्पादक शेतकरी आक्रमक झालेले आहेत. दुधाच्या दरा दराच्या घोषणेनंतर हे आंदोलन केले गेले. चाळीस रुपये हमीभाव मिळाल मिळण्यावर आंदोलक ठाम आहेत. तर शिर्डीमध्ये शेतकरी आक्रमक झालेले आहेत. दूध उत्पादक शेतकरी आहेत आणि हे शेतकरी आक्रमक झालेत. दुधाच्या दराबाबत शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. दूध उत्पादकांनी कोल्हार घोटी राज्यमार्ग अडवलाय. सोबतच किसान सभेचे अजित नवले देखील या आंदोलनात सहभागी झाले. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी Jayesh Sawant आपल्या सोबत जोडलेत. जयेश, नेमकी आता या आंदोलकांची मागणी काय आहे?
जगदीश, एकंदरीतच सरकारने आत्ताच तीस रुपये हमी भाव जो आहे तो दुधाला देण्याचा निर्णय घेतला आहे, तसा प्रस्ताव मांडलेला आहे अधिवेशनामध्ये. मात्र शेतकरी हे चाळीस रुपये हमी भाव या दुधाला मिळावा या मागणीवर ठाम आहेत आणि याकरिता आता सर्व स्तरातून दूध उत्पादक शेतकरी हे आता रस्त्यावर उतरायला सुरुवात झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून हे आंदोलन तीव्र होताना दिसतंय. या आता या संदर्भात अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कळस या गावामध्ये आता हा रस्ता रोको चालू आहे, यामध्ये घोटी जो राज्य महामार्ग आहे तो शेतकऱ्यांनी अडवलेला आहे.
जी
या आंदोलनात जे आपण बघितलं तर या ठिकाणी शेतकरी हे रस्त्यावर बैलगाडी आणि शेण ओतून सरकारचा निषेध करतायत.
धन्यवाद जयेश दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.